सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा, श्लोक 17वा आणि ओवी क्रमांक 378 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: आत्मसंभाविता स्तब्धा धनमानमदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेना विधिपूर्वकम. अर्थात आसुर लोक आम्ही अनेक उत्तम गुणांनी युक्त आहो असे स्वतःच मानणारे, अनम्र स्वभावाचे, धनाविषयीचा मान व मद यांनी युक्त असलेले असे होतात. दंभाने नाममात्र यज्ञांनी अविधीने यजन करीतात. तैसे आपण या आपण मानिती महंतपण फुगती असाधारण गर्वे तेणे. त्याप्रमाणे मी सर्वात श्रेष्ठ आहे असे आपणच आपल्यास मानून ज्यांचे अंगात गर्वाचा ताठा भरतो. मग लवो नेणती कैसे आटीवा लोहाचे खांब जैसे का उधवले आकाशे शिळाराशी. मग बिडाचे खांब ज्याप्रमाणे वाकत नाही त्याप्रमाणे हे लवत नाहीत किंवा आकाशात उंच गेलेले पर्वत ज्याप्रमाणे खाली लवत नाहीत. तैसे आपुलिये बरवे आपणची रिझता जीवे तृणाही हुनी आघवे मानिती नीच. त्याप्रमाणे आपणच आपल्या ऐश्वर्याने मनात संतोष मानून इतरास तृणाहूनही कमी लेखितात. वरी धनाचिया मदिरा माजुनी धनुर्धरा कृत्याकृत्य विचारा सवते केले. अर्जुना, संपत्तीच्या मदाने उन्मत्त होऊन हे योग्यायोग्य विचारास फाटा देतात. जया अंगी आयती ऐसी तेथ यज्ञाची गोठी कायसी तरी काय काय पीसी न करीती गा. अरे, ज्यांच्या अंगात असा ताठा भरलेला आहे त्यांच्या ठिकाणी यज्ञाची काय कथा आहे? तथापि मूर्ख लोक काय करीत नाहीत? म्हणोनी कोणे एके वेळे मौढ्य मद्याचेनी बळे यागाचीही टवाळे आदरीती. म्हणून एखादे वेळेस मौर्ख्यरूप मद्याच्या बळाने आभासमात्र यज्ञही करण्यास तयार होतात. त्या यज्ञाची तऱ्हा काय म्हणशील तर? ना कुंड मंडप वेदी ना उचित साधन समृद्धी आणि तयासी तव विधी द्वंद्वची सदा. त्यांना कुंड, मंडप, वेदी किंवा तत्संबंधी लागणारी सर्व सामग्री यांची जरूर नसते आणि विधीचे कोणतेही कर्म यथाविधी करण्याचे तर त्यांचे सदाच वैर असते. देवा ब्राह्मणाचेनी नावे आड वारे नहि नोहावे ऐसे आथी तेथ यावे लागे कवणा. देव ब्राह्मणांचे नाव नुसते वाऱ्याच्या झुळकेबरोबर जरी त्यांच्या कानावर पडले तरी तेही त्यांना खपत नाही. अशी जेथे स्थिती आहे तेथे देवब्राह्मण कशाला येतील? पै वासरुवाचा भोकसा गायी पुढे ठेवूनी जैसा उगाणा घेती क्षीररसा बुद्धिवंत.
परंतु ज्याप्रमाणे शहाणे लोक मेलेल्या वासरांचे पोटात पेंढा भरून ते गायीचे पुढे उभे करून तिचे दूध काढून घेतात. तैसे यागाचेनि नावे जग वाऊनी हावे नागविती आघवे अहेरावारी. त्याप्रमाणे यज्ञाच्या मिशाने सर्व लोकांस आमंत्रण करून आपल्यास काही मिळेल या आशेने ते आले असता उलट त्यांजपासून अहेर उपटून त्यास नागवितात. ऐशा काही आपुलिया होमिती जे उजरिया तेणे कामिती प्राणिया सर्वनाशु. याप्रमाणे यज्ञाचा दांभिकपणा माजवून ते प्राण्यांच्या नाशाची इच्छा करीतात. श्लोक 18वा. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः. मामात्मपरदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः. अर्थात अहंकार, बल, दर्प, काम व क्रोध यांचा आश्रय केलेले जे आसुर लोक आपल्या व दुसऱ्यांच्या देहांमध्ये माझा म्हणजे अतिशय द्वेष करणारे व अतिशय असूया करणारे असतात. मग पुढा भेरी निशाण लावूनी ते दीक्षितपण जगी फोकारिती आण वाओ वाओ. मग आपल्यापुढे डंका निशाण लावून आम्ही दीक्षित आहो अशी जगात खोटी प्रसिद्धी करतात. तेव्हा महत्वे तेणे अधमा गर्वा चढे महिमा जैसे लेवे दिधले तमा काजळाचे. त्यावेळी त्या अधमास अशा दीक्षितपणाच्या महत्त्वाने अधिकच गर्व चढतो, ज्याप्रमाणे अंधकाराला काजळाची पुटे द्यावी म्हणजे तो अधिक काळा होतो. तैसे मौढ्य घणावे औद्धत्य उंचावे अहंकारू दुणावे अविवेकूही. त्याप्रमाणे त्यांचा मूर्खपणा वाढून उद्धटपणा वाढतो व अहंकाराने अज्ञानही वाढते. मग दुजयाची भाष नुरवावया निःशेष बळियेपणा अधिक होय बळ. मग आपल्यापेक्षा जगात दुसरा कोणी बलवान नाही असे त्यास वाटते. ऐसा अहंकार बळा जालिया एक वळा दर्पसागरू वेळा सांडुनी उते. याप्रमाणे अहंकार एकदा प्रबल झाल्यावर दर्परूपी सागर आपली मर्यादा सोडून वाहू लागतो. मग ओसंडिलेनि दर्पे कामाही पित्त कुरूपे तया धगीं सैंघ पळीपे क्रोधाग्नी तो. मग याप्रमाणे दर्प वाढला म्हणजे कामाचेही पित्त खवळते आणि त्याच्या धगीने क्रोधाग्नी अधिकच पेटतो. तेथ उन्हाळा आणि खरमरा तेला तुपाचिया कोठारा लागला आणि वारा सुटला जैसा. मग जसा उन्हाळ्यात प्रखर अग्नी तेलातुपांच्या कोठारास लागावा आणि तशात वारा सुटावा.
तैसा अहंकारू बळा आला दर्पू काम क्रोधी गुढला या दोहीचा मेळू झाला जयांच्या ठायी. तसा अहंकार प्रबल झाल्यावर व दर्प कामक्रोधात गुरफटून गेल्यावर या दोहींचे ऐक्य ज्यांचे ठिकाणी होते ते आपुलिया सवेशा मग कोणी कोणी हिंसा या प्राणिया ते वीरेशा न साधिती गा. ते अर्जुना, आपल्या इच्छेप्रमाणे कोणत्या कोणत्या हिंसा करून प्राण्यांचा नाश करणार नाहीत? पहिले तव धनुर्धरा आपुलिया मांसरुधिरा वेंचू करीती अभिचारा लागोनिया. हे धनुर्धरा, प्रथम हे दीक्षित अभिचाराकरिता म्हणजे जारण मारणांच्या नादास लागून आपल्या रक्तमांसांचा व्यय करतात. तेथ जाळीती जिये देहे या माझी जो मी आहे तया आत्मया मज घाये वाजती ते. ते आपल्या देहास जो त्रास करून घेतात त्याचे घाव त्या देहात जो वास करणारा मी त्या मज आत्म्यास बसतात. आणि अभिचारकी तिही उपद्रविजे जेतुले काही तेथ चैतन्य मी पाही सिणू पावे. आणि जारणमारणादी क्रियांनी ज्याला ज्याला म्हणून पीडा देतात त्यांच्यात वास करणारे जे जीवचैतन्य त्याला त्रास होतो. आणि अभिचारा वेगळे विपाये जे अवगळे तया टाकीती इटाळे पैशून्याची. आणि कदाचित त्यांच्या जारणमारण क्रियेच्या सपाट्यातून कोणी बचावलेच तर त्यांची वर्मे काढून त्यांच्या मनास ते त्रास देतात. सती आणि सत्पुरुख दानशील याज्ञिक तपस्वी अलौकिक संन्यासी जे. सती, सत्पुरुष, दानशील, यज्ञ करणारे, जे अलौकिक तप करणारे व संन्यासी. काम भक्त हन महात्मे इये माझी निजाची धामे निर्वाळली होमधर्मे श्रौतादिकी. किंवा भक्त, महात्मे, पुरुष किंवा ज्यांची घरे श्रोतादिक होमधर्माने पवित्र झाली आहेत, ही जी माझी आवडती व राहण्याची स्थळे आहेत. तया द्वेषाचेनी काळकुटे बासटोनी तिखटे कुबोलांची सदटे सुती कांडे. त्यांना द्वेषरूपी काळकूट विषाने तीक्ष्ण केलेले दुःशब्दरूपी बळकट बाण मारतात. श्लोक 19वा. तानहं द्विषतः क्रूरान् संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजस्रमशुभान् आसुरीष्वेव योनिषु. अर्थात मी त्या माझा द्वेष करणाऱ्या क्रूरास, अशुभ नराधमास संसारातील आसुरी योनीतच सतत टाकतो. ऐसे आघवाची परी प्रवर्तले माझ्या वैरी तया पापिया जे मी करी ते ऐक पा.
याप्रमाणे जे सर्व प्रकारे मजसी वैर करण्यास प्रवृत्त होतात त्या पाप्यांना मी कोणती शिक्षा देतो ती ऐक. तरी मनुष्यदेहाचा तागा घेऊनी रुसती जे जगा, ते पदवी हिरोनी पैगा ऐसे ठेवी. तर मनुष्यदेह धारण करून जे या जगात आपले कर्तव्य काय ते विसरतात, त्यांची मनुष्यदेहरूप पदवी हरण करून मी त्यांना अशा स्थितीत ठेवतो. जे क्लेशगावीचा उकरडा भवपुरीचा पाणवडा, ते तमोयोनी तया मूढा वृत्तीची दे. की जी क्लेशरूप गावाचा उकिरडा व संसारपुरीचा पाणवठा अशी जी तमोयोनी, तेथील त्या मूर्खास वतनदार करतो. मग आहाराचेनि नावे तृणही जेथ नुगवे, ते व्याघ्र वृश्चिक आडवे तैसिये करी. भूक लागली असता ज्यांना गवतही खाण्याची सोय नाही अशा वाघ, विंचू इत्यादी रानात राहणाऱ्या योनीत त्यांना घालतो. तेथ क्षुधा दुःखे बहुते तोडुनी खाती आपणयाते, मरमरो मागुते होतची असती. त्या योनीत ते भुकेने अतिग्रस्त झाले म्हणजे आपल्या अंगाचे लचके तोडून तोडून खातात व मरतात आणि पुन्हा त्याच योनीत कित्येक वेळा जन्म घेतात. का आपुला गरळ जाळी जाळीती अंगाची पेंदळी, ते सर्पची करी बिळी निरुंधला. किंवा आपल्या विषाच्या दाहाने ज्याच्या शरीराचा दाह होतो असा त्याला सर्प करून बिळात कोंडून टाकतो. परी घेतला श्वासु घापे येतुले नहि मापे, विसावा तया ना टोपे दुर्जनांसी. परंतु आत घेतलेला श्वास बाहेर टाकता येईल इतका थोडा वेळही त्या दुर्जनास मी विश्रांती मिळू देत नाही. ऐसेनी कल्पांचिया कोडी गणिताही संख्या थोडी, ते तुला वेळू न काढी क्लेशौनी तया. याप्रमाणे ज्याचे माप करता येत नाही असे कल्पचे कल्प अशा क्लेशदायक योनीत ठेवतो. तरी तयांसी जेथ जाणे तेथींचे हे पहिले पेणे, ते पावोनी येरे दारुणे न होती दुःखे. परंतु त्यांना ज्या ठिकाणी जावयाचे आहे त्या मार्गातील हा पहिला मुक्काम होय. मग त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना याहीपेक्षा भयंकर अशी दुःखे होणार नाहीत का? श्लोक 20वा. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि. मामप्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. हे कुंतीपुत्रा, ते मूढ जन प्रत्येक जन्मात आसुरी योनीतच उत्पन्न होतात व मला प्राप्त न होताच त्याहूनही अधम गतीला प्राप्त होतात. हा ठायवरी संपत्ती ते आसुरी अधोगती अवधारी जोडिली तिही. अशा प्रकारे या आसुरी संपत्तीचा महिमा असा आहे की ज्याच्या योगाने अधोगती प्राप्त होते. पाठी व्याघ्रादी तामसा योनी तो अळूमाळू ऐसा देहाधाराचा उसासा आथी जोही. नंतर व्याघ्रादी तामस योनीत देहाचे आधाराने जी थोडी स्वस्थता प्राप्त होते. तोही मी ओल्हावा हिरे मग तमची होती एकसरे जेथ गेले अंधारे काळवंडै जे. तीही स्वस्थता हिरावून घेऊन जेथे अंधार गेला असताही काळवंडतो अशा तमाच्या योनीत त्यांना मी घालतो. जयांची पापा चिळसी नरक घेती विवसी क्षीण जाय मूर्छी सिणे जेणे. ज्या तमाची पापालाही किळस उत्पन्न होते, नरकही ज्याला भीतो व जेथील श्रमाने श्रमही मूर्छित होतो. मळू जेणे मैळे तापू जेणे पोळे जयाचेनी नावे सळे महाभय. ज्याच्या योगाने मन मलिन होतो, तापालाही ताप होतो व ज्याचे नाव काढले असता महाभयही भीती पावते. पापा जयाचा कंटाळा उपजे अमंगळ अमंगळा विटाळूही विटाळा बिहे जया. ज्या तमाचा पापालाही कंटाळा येतो, अमंगळ वस्तूसही ज्याच्या स्पर्शाने अमंगळपणा वाटतो व विटाळही ज्याच्या विटाळाची भीती मानतो. ऐसे विश्वाचे या ओखटेया अधम ते धनंजया ते ते होती भोगुनिया तामसा योनी. धनंजया, अशी जी या साऱ्या जगातील निकृष्ट अवस्था ती भोगून हे अधम तामस योनीत जन्म घेतात. आहा सांगता वाचा रडे आठविता मन खिरडे कटारे मूर्खी केवढे जोडिले निरय. अरे, त्या योनीचे वर्णन करताना वाचा कष्टी होते व त्या योनीची आठवण होण्याबरोबर मन कचरते. अरे अरे, त्या मूर्खांनी काय ही नरकवासाची जोड करून घेतली. काईसया ते आसुर संपत्ती पोषिती वाऊर जिया दिधले घोर पतन ऐसे. ज्या आसुरी संपत्तीने असे घोर पतन प्राप्त होते ती ते वाऊर म्हणजे व्यर्थ का वाढवितात? म्हणोनी तुवा धनुर्धरा नोहावे गा तिया मोहरा जेऊता वासू आसुरा संपत्तिवंता.
अर्जुना, ज्या आसुरी संपत्तिवंतांना असा नरकवास भोगावा लागतो त्या मार्गाकडे तू जाऊ नको. आणि दंभादी दोष साही हे संपूर्ण जयांच्या ठायी ते त्यजावे हे काई म्हणो कीर. आणि ज्या आसुरी संपत्तीच्या अंगी दंभ आदी करून सहा दोष भरलेले असतात तिचा त्याग कर, हे खरोखर तुला सांगावयाला पाहिजे का? यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.